ज्योतिषशास्त्रानुसार कोणत्या झाडांची पूजा केल्यामुळे काय फळ मिळते? ज्योतिषशास्त्रानुसार काही विशेष झाडांची पूजा केल्याने आपल्या पत्रिकेतील दोष दूर होतात, तसेच जीवनातील बऱ्याच अडचणी देखील दूर होण्यास मदत मिळतात. तर जाणून घेऊया कोणत्या झाडाची पूजा केल्याने त्याचे आम्हाला काय फायदे मिळतात. तुळस. ज्या घरात रोज तुळशीची पूजा होते, लक्ष्मी ते घर कधीच सोडून जात नाही. त्या घरात नेहमी सुख समृद्धी बनलेली असते. पिंपळ. हिंदू धर्मात पिंपळाला पवित्र वृक्ष मानले आहे. त्याची पूजा केल्याने शनी दोषापासून मुक्ती मिळते, तसेच विष्णूची कृपा सदैव तुमच्यावर राहते. कडुलिंब. याची पूजा केल्याने पत्रिकेतील सर्व दोष दूर होतात व आजारांपासून मुक्ती मिळते. घरात सुख शांती कायम राहते. वडाचे झाड. याला वडाचे झाड किंवा बरगद देखील म्हणतात. याची पूजा केल्याने स्त्रियांचे सौभाग्य अखंड राहतं आणि संतान संबंधी समस्या दूर होण्यास मदत मिळते. हे फारच पवित्र झाड आहे. बेलाचे झाड. या झाडाचे पान आणि फळ महादेवाला अर्पित केले जाते. याची पूजा केल्याने नोकरीत बढतीचे योग लवकर येतात, तसेच अकाल मृत्यूपासून रक्षा होते. आवळा. या झाडाची पूजा केल्याने लक्ष्मी प्रसन्न राहते आणि पूजा करणाऱ्यांना धन संबंधित अडचणी कधी येत नाही. त्याला प्रत्येक क्षेत्रात यश मिळतं. अशोक. या झाडाची पूजा केल्याने सर्व प्रकारचे रोग दूर होतात आणि कौटुंबिक जीवन आनंदित राहते. एखाद्या विशेष इच्छेसाठी देखील याची पूजा केली जाते. केळीचे वृक्ष. ज्या लोकांच्या पत्रिकेत गुरुसंबंधित दोष असतील तर त्यांनी या झाडाची पूजा केली तर त्यांना नक्कीच फायदा मिळतो. याची पूजा केल्याने विवाहाचे योग लवकर जुळून येतात. शमी. या झाडाची पूजा केल्याने शत्रूवर विजय मिळतो व कोर्ट केसमध्ये यश मिळतात. खास करून दसऱ्या दिवशी या पूजाची विशेष पूजा केली जाते. लाल चंदन. सूर्याशी निगडीत गृहदोष दूर करण्यासाठी लाल चंदनाच्या झाडाची पूजा विधिवत केली जाते. असे केल्याने प्रमोशन होण्याचे योग बनते.